अगं रश्मी, काय झालंय तुला? अरे याविषयी असं कशाला बोलती? जावाई बापा सुधारलेत आता, उगं काही त्यांच्यावर आरोप लावू नकोस. अगं आई, काय नाहीये, सुधारलं नाहीये. त्या दिवशी रियाला कलर लावताना बघितलं ना, किती तिच्या तोंडाकडे बघत होतं. मी म्हणते रियाने कलर लावला ना तर लावून द्यायचा ना, ह्यांनी कशाला त्या रियाला कलर लावायचा होता? काही गरज नव्हती ना. मला सगळं माहित आहे तुझ्या जावाई बापू किती छान आहेत ते.
रश्मी, उगाच भांडणं करू नको. मी तुला अजून सांगतोय, ती रिया तुझी मैत्रीण आहे आणि ती कलर लावायला लागली म्हणून मी तिला कलर लावला. एवढं हंगामा करायची काय गरज नाहीये. मामी, सांगा जरा रश्मीला, समजून सांगा जरा. आणि मी निघतोय आता. आणि रश्मीला राहू दे इथे 10-15 दिवस राहू दे अजून, मी जातो आता.
अरे देवा, माझा मोबाईल तिकडंच राहिला शांता काकूच्या इथं. रश्मीला बोलत बोलत म्हणलं जाऊ का, आणि मोबाईल तिथंच ठेवून आले. आता परत जावं लागेल त्यांच्या घरी. जाऊ दे, मरू दे. शेवटी रश्मी माझी पहिल्यापासून चांगली बेस्ट फ्रेंड आहे ना बिचारी, तिच्यासोबत मी आधी घर उगाच चुकीचं वागले, पण रश्मी किती चांगली, तिच्यासोबत बोलल्यावर बरं वाटलं मला. काय सुद्धा संशय बिंशय घेत नाही बिचारी. पण आता माझ्या सासूचं चाललंय ना, माझ्या नवऱ्यासोबत दुसरं लग्न लावायचं, दुसरं लग्न का तर मला लेकरू बाळ होत नाही म्हणून. लावू दे आपलं, रश्मीला फोन करत जाईन, आईच्या इथं आपलं थोडं जास्त दिवस राहत जाईन. मला आता ती टेन्शनच घ्यायचं नाही आहे. माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावू किंवा काय. चल, मोबाईल घेऊन येते शांता काकूच्या इथून पटकन. जाऊ का जाऊ का म्हणायचं आणि इथंच राहायचं. तसं पण गेल्या वेळेस तसंच केलं ना, मला इथं ठेवलं, माझ्या आईच्या इथं ठेवलं आणि म्हणलं की नाही मी चाललोय घरी. आणि ते रियासोबत आहे ना फिरायला गेलं होतं. आई मला सांगत होती, अगं नाही नाही जावाय बापू तुला फसवत्यात फसवत्यात, पण नाही, रियाची साईड घेतली, ह्यांची साईड घेतली आईच्या विरोधात जाऊन. पण शेवटी काय झालं, दाखवलंच ना तुमचा असला चेहरा. त्यामुळे आता पण तेच दाखवा. मला माहिती आहे आता मी विश्वास ठेवू शकत नाहीये आणि मला माहिती आहे तुमच्याविषयी ना, तुमच्या मनात काय चाललंय त्या रियाविषयी चांगलंच माहिती आहे. हं? राहते मी आई माझ्या आईच्या इथे ना कायमची राहते. जा, त्या रिया आहे ना, रियासोबत लग्न करून राहा.
रश्मी, गबस जरा, गबस, 2 मिनिटं गबस जरा, ऐक जरा.
कशाला मी कशाला गं बसू? नाही नाही, तुम्हाला आहे ना रियासोबत लग्न करायचंय ना, हं? म्हणूनच तुम्ही तिच्यासोबत आहे ना खी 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 हसता, चेष्टा मस्करी करता. सांगायचं ना अगं रश्मी तुम्हाला आवडत नाही, रश्मी रियाच आवडते म्हणून. तसं मला पहिल्यापासून आहे ना माहीत असतं तर आहे ना तुमचं रियासोबतच लग्न लावून दिलं असतं. आता तियासोबत लग्न लावून देऊ शकत नाही ना, आधी तिसोबत लग्न केलं या. हं? आता कसं तिला सांगू की तुझ्या नवऱ्याला सोडून माझ्या नवऱ्यासोबत लग्न कर म्हणून? ते तर नाही ना सांगू शकत मी. का तसं सांगायचं सांगा.
मी थांब जरा, थांब. पाठीमागं बघ, पाठीमाग कोण आले बघ.
रिया, ये ना ये ना अगं, रश्मीचा गैरसमज झाला, बाकी काय नाही. ये ना तू, बस ना. नाही नाही शांता काकू, मला वाटलं की रश्मी सगळं विसरले असेल पहिलं, म्हणजे रश्मीला एवढं काय वाटत असेल तर मी नसता नसता लावला की म्हणजे दाजींना कलर नसता लावला. मला मी इथून पुढं नाही येणार रश्मी, सॉरी अगं. मी शांता काकू जाते मी. मोबाईल राहिला होता पण आली होती मी. मी जाते शांता काकू.
रश्मी, झालं का मनासारखं? हा, ते रियाने सगळं ऐकलं, तुला कळतंय बिळतंय का नाही? हा, असं काही सुद्धा नाहीये. जे आधी सांगत होती पहिलं तर तेव्हा विश्वास ठेवत नव्हती, आता तरी ठेव जरा माझ्यावर विश्वास. ती रिया चांगली आहे, सुधारली, असं काही सुद्धा नाही. जावाय बापा सुद्धा चांगले ते, तू चुकती बघ आता. रश्मी, काय झालंय तुला? हा, ते रियासोबत काय झालंय काय नाही तुला माहित आहे ना? तिला अगं करमत नाही म्हणून ती इकडे आली होती तुझी गाठ घ्यायला, आणि तू अशी बोलतीय. हा, काय कळतंय का नाही तुला? हे बघ आई, मला आहे ना चांगलंच कळतंय. आणि हे बघ आई, पहिल्यासारखी मी नाहीये बघ आता, बुळी बाबडी राहिलेली नाहीये. मला माहिती आहे, लोक मला चांगली वळखायला येतात आहे. माझाच नवरा धोकेबाज आहे तर दुसऱ्याला बोलून काय फायदा आहे? मला माहित आहे ज्या रियासोबत आहे ना आपला संसार ती रिया उद्ध्वस्त करायला लागली होती, मग ती रिया मला भेटायला आली होती ना, मग ह्यांनी लगेच निघून जायचं होतं, हे करायचं होतं, म्हणायचं होतं ना त्या रियाला मला कलर लावू नको म्हणून. रागात जर बोलले असते तर कशाला हे केलं असतं? मी आता ती माझी मैत्रीण होती ना रिया, मी ती बघून घेतलं असतं ना. ह्यांना काय गरज होती एवढं लाडाने कलर लावून घ्यायची आणि तिला लावायची आणि गरज होती का? हा आई, तुला माहित नाही बघ, तू आहे ना तिथं रंग लावताना सगळं बोलताना नव्हती तू, तुला माहित नाहीये. आणि मला चांगलं माहित आहे सुरमिशीच्या बाबाच्या मनात काय चालू आहे ते सगळं माहित आहे मला.
मामी, रश्मीला सांगा समजून सनी. मी माझ्या पुरीची शपथ घेऊन सांगतो, असं काय सुद्धा ते रियाचं आहे ना ती काय सुद्धा संबंध नाही, माझा आणि तिचा काय सुद्धा संबंध नाही, माझ्या मनात सुद्धा काय सुद्धा नाही. सांगा तिला समजून, लई येड्यासारखी वागायला लागली आजकाल. सांगा जरा तिला दोन गोष्टी समजून सांगा. मी निघतो बघा मामी. हं?
जावाई बापू, तुम्ही काळजी करू नका, सांगते रश्मीला समजून सांगते. हं? ती जरा हाय थोडी रागात, मी सांगते समजून, नका काळजी करू. आणि पोचल्या फोन हे करा तुम्ही. हं? ई, मी रागा बिगात काय नाहीये, हा म्हणजे रागात आहे पण एवढी बिंडोक नाहीये मी. हं? आणि जाऊ दे जाऊ दे, जावाय बापूला म्हणा जावा जावा. काय माहिती आहे का, आता मी तर फोन करणार नाही, त्यांना चांगलंच माहिती आहे रश्मी आपल्यासोबत बोलत नाही, मी काय फोन नाही करणार. त्यामुळे त्यांचा फोन तर आता बाहेर पडल्या पडल्या व्यस्त असणार आहे बघ. अरे याला फिरायला घेऊन जाणार, हॉटेलमध्ये जाणार घेऊन खायला, ही लय सगळं सगळं माहिती आहे मला ह्यांची नाटकं. त्यामुळे तर इथं ठेवलंय ना बायकोला इथं माहेरी ठेवायची आणि तिकडं लपडी करत बसायची, सगळं माहिती आहे मला. जावा जावा बिंदास जावा. हं? एक काम करा, तिकडे गेल्यानंतर काय करा, आपण आहे ना आपण दोघं सोडचिट्टी घेऊ. हां, तुम्हाला म्हणजे रान रिकामच आहे, माझ्या बंधनामध्ये तुम्हाला कसलं ठेवतच नाहीये. हं? रश्मी, तोंड बंद ठेव. आई, माझी चूक नसताना तू माझ्यावरच हात उगारलाय. हा, तू तू ह्यांच्यावर विश्वास ठेवते आई? जावाय बापू, तुम्ही निघा. हं? फोन करा पोचल्यावर व्यवस्थित, तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका, मी सांगते हिला कसं समजून सांगायचं ते. हं? टेन्शन घेऊ नका, मला हाय तुमच्यावर विश्वास. हां, काळजी करू नका, या तुम्ही आणि पोचल्यावर फोन हे करा, व्यवस्थित जावा, टेन्शनमध्ये नका जाऊ.
ठीक आहे मामी, येतो मी.
काय गरज होती तुम्ही मला हाणायची? काय चुकले सांग बरं मी? तुला माहित नाहीये हे सगळं सुरमेशीचे बाबा आहेत ना, त्या रियाविषयी लय काय काय त्यांच्या मनात भरलंय बघ आई. तू हाणून लय मोठी चूक केली आणि ती रियाला पण तेच पाहिजे बघ. मी एकदम थोबाड बंद करायचं, एकदम थोबाड बंद. तुला माहित नाही त्या रियाविषयी काय झालंय. हा, तुला फक्त एवढं माहित आहे की ते रियाला आहे ना, रियाला काय तिचं लेकरू राहिलं नाही, ॲक्सिडेंट झाला बिचारीचा, नवीन जन्म झालाय, तिचं लेकरू बाळ राहिलं नाही. तुला माहित आहे का कशामुळे इथं आली ती? हा, तिची सासू छळती, सासू सासरं छळते ते, त्या आधी तिचं दुसरं लग्न करायचं म्हणून सनी ती इथं आहे ना तिचं दुःख अक्षरशः इसरण्यासाठी आली होती. माझी चांगली मैत्रीण रश्मी, चांगली माझी मैत्रीण रश्मी म्हणून आली होती इकडे ती. काय म्हणजे म्हणजे ते आधी तिचं दुसरं लग्न करायचंय? पण पण का गं आई?
अगं का गं, काय का गं? हा, ह्या रियाला आहे ना आता एवढं मोठा ॲक्सिडेंट झाला, तिचं आहे ना सगळं एवढं ऑपरेशन झालं आणि तिचं बाळ वाचलंय का? नाही वाचलं ना. मग डॉक्टरांनी सांगितलं हिला बाळ होणार नाहीये, म्हणजे हिला कधीच बाळ होऊ नाही शकत आणि जरी झालं तर हिच्या जीवाला लय मोठा धोका आहे म्हणून. मग या सासूला हे सगळं कळालंय म्हणून आहे ना आता हे रियाला पण आता होणार नाही बाळ म्हणल्यानंतर त्यांना नको आहे त्यांच्या प्रॉपर्टीला थोडं तर काही हा वारसदार म्हणून सनी, म्हणून ते आधी त्याचं दुसरं लग्न करायचं माझ्या कानावर पडलं या. आणि ती बिचारी टेन्शनमध्ये आहे, किती टेन्शनमध्ये आहे बरं. हा, आणि तुझ्याकडे आली होती या आपलं हाय चांगली बेस्ट फ्रेंड म्हणून सनी, आणि तू तिला अशी बोलली काय अगं रश्मी तू, हा असे संस्कार दिल्यात का मी तुला? अयो आई, मला हे नव्हतं अगं माहीत. नाही म्हणजे रियाच्या मनात काय नसेल किंवा सुरमेशीच्या बाबाच्या पण काय मनात नसेल अगं. आई, मी मी सुरमेशीच बाबांना आता फोन लावते आणि बोलून घेते माघारी. ते पण बिचारे रागात गेले, मी त्यांना लय काय बाय काय बाय बोलली. पण रियाला बरं ठीक आहे, सुरमेशीच्या बाबांना जायचं तर जाऊ दे, मी त्यांना फोन करून नंतर माफी मागन आणि मी पण 2-4 दिवसांनी जाईल माझ्या सासरी. पण आई, मला मला रियाच्या घरी गेलं पाहिजे बघ आता. मी मी तिची माफी मागते. मला माहीत नव्हतं की आधी तिचं दुसरं लग्न लावणार आहे आणि रियासोबत एवढा मोठा अन्याय होणार आहे म्हणून. माझं चुकलंच ना गं आई, मी असं नव्हतं वागायला पाहिजे. हे बघ रश्मी, काय माहिती आहे का, जरा थोडं विचार करून बोलायचं असतं. हां, तुला मी सांगितलं होतं का नाही तिचा ॲक्सिडेंट झाला हाय, तिला लेकरू बाळ झालेलं एवढं स्वप्न बघितलेलं सगळं हे झालंय. हां, आणि ती तनया म्हणणारे नाही का बाळू पाहुणं, त्यांनी पण ती लेकरू आहे ना ती द्यायला होती, मान्य होती, पण ह्यांनी नको म्हणली. हे सासू ही तिथं घरी जाऊन तमाशा केलाय, मला सगळं सांगितलं त्या रियाच्या आईने. माहिती आहे का तिच्यावर किती मोठा दुःखाचा डोंगर कोसळाय आणि तू तिला असं बोलली बिचारीला. हं? सुरमेशा झोपली, जा मग यायचं असलं जाऊन तर जा मग बिचारीला. तिला म्हणा माझ्याकडून चुकलं म्हणा, मला काय माहीत नव्हतं. हं? आई, मला ह्यातलं काहीच माहीत नव्हतं गं, नंतर मी अशी नसते बोलली. आणि माझ्या पाठीमागं रिया उभा होते हे पण मला माहीत नाही. आणि नंतर माहीत झालं तरी मी बोलत राहिली. मी म्हणलं जाऊ दे म्हणलं, ऐकू दे म्हणलं ते रियाला, ऐकलं तर कधी माझ्या नवऱ्याला भेटणार तर नाही. पण नाही गं आई, मी मी चुकले अगं, ह्यावेळेस मी चुकले आई. अगं आई, मी मी आले लगेच, मी रियाच्या घरनं लगेच जाऊन आले, मी तिची माफी मागून आले. अगं आई, बिचारीला किती काय काय वाटलं असेल. शी अगं आई, मी असं नव्हतं वागाय पाहिजे. आई, तू सुरमेच्याकडे लक्ष दे, मी मी आले जाऊन. बरं बरं जाऊ दे, तुझी तुला चूक कळाली का नाही? हां, जा तिची माफी माग आणि तुम्ही चांगल्या मैत्रीण हाय येते. होत असते एखाद्या बाऱ्याला चूक होत असते, काय लगेच तीच भराय धरून बसायचं असते होय चूक आता. हं? ये जाऊन हाय मी सुरमीच्या पशी आणि जावाय बापूला थोड्या वेळाने फोन कर त्यांना पण. हं? ठीक आहे आई, जाते मी, आलेस. बघितलं का बहिणीनं आणि भावांनो, माझी पोरगी बघा आहे का किती साधी भोळी. राग पण एवढा येतो एवढा येतो की एका मिनिटात पण उतरतो लगेच तिचा. काय करायचं ह्या पोरीला सांगा. हं? बरं जाऊ द्या, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर तेवढं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी का नाही त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे एकही व्हिडिओ आपलं मिस होणार नाही, सगळे व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. आणि माझ्या बहिणींनो आणि भावांनो, 10 दिवस झालं मी व्हिडिओ टाकलं नाही चॅनलला, माफ करा बरं का. काही कारणामुळे मी व्हिडिओ नाही बनवू शकले, नाही टाकू शकले, त्याबद्दल तुमची क्षमा मागते बरं का. आणि रोज व्हिडिओ टाकत जाईल असा प्रयत्न करल मी. हं? चला तर मग.
रश्मी, पहिले तर सांगायचं ना ग, मला काय माहीत तुझ्या मनात एवढं सगळं आहे म्हणून सनी. मी आपलं चांगल्या मनाने आहे ना कलर लावायला गेली मी दाजीला, आणि रश्मी तुझ्या मनात एवढं माझ्याविषयी. माझं दुःख लपवण्यासाठी आपलं म्हणलं रश्मीला भेटायला जावं, पण रश्मी तुझ्या मनात असं होतं अगं, मला माहीत नव्हतं ग. अगो बाया, रिया तिकडून आली आणि रडाय काय लागली? रिया, का ग, काय झालं, का रडायला लागली? रिया बाळा, काय झालं? काय रश्मी काय बोलली का? का शांताबाई काय बोलली? काय झालं, काय रडायला तुला? का कुणाची आठवण आली? हं? का आधी तिचा फोन बिन आला होता? काय झालं काय? हा, नाही ग मम्मी, मला असं वाटतं की माझंच नशीब फुटलंय बघ. सगळ्या बाजूने आहे ना लोकांनी ठरवलंय की मला दुखवायचं म्हणून. म्हणजे म्हणजे मला माझं चुकतं बघ आई. मला असं वाटतं मी कुणाच्या घरी नाही गेलेलंच बरं. एक मस्तपैकी एका रूममध्ये अंधाऱ्या खोलीमध्ये आहे ना मी स्वतःला आहे ना कोंडून ठेवून रडत बसलेलंच बरं असं वाटतंय बघ. सासरी गेलं तर ती तसली नणंद संजना तसली, सासू तशी, आधी ते आहे चांगलं, पण आता काय करू मी, मला काहीच कळत नाही काय. आता का बाई अशी का बोलायला लागली रिया? काय झालं नक्की, काय झालं ते सांग लवकर. तू गेली होती का नाही? तू काय म्हणली? हा, रश्मीची इथं जाऊन इथे म्हणली का नाही तू? मग काय झालं काय? जाताना तर हसत गेली होती आणि येताना रडायला काय झालं तुला? हं? मला असं वाटतं आधी तिचा फोन आला होता किंवा तुझ्या सासूचा फोन आला होता. हं? काय बोलली का ती? काय बोलली? नाही नाही मम्मी, असं कोणाचा फोन नव्हता आला. म्हणजे मी रश्मीच्या इथे गेली होती ग, मग तिथं सुरेश होता ना रश्मीचा नवरा, तर त्यांना मी अक्षरशः म्हणजे रंग बिंग लावला नाही का असं होळी दिवशी हे. तर मी आता भेटायला गेली होती ना आज, तर रश्मी आहे ना त्या दोघांची नवरा बायकोची भांडणं होती आणि रश्मी म्हणत होती की काय ती रिया चांगली नाही आहे, रियासोबत लग्न करायचं आहे का, रियाविषयी तुमच्या मनात काहीतरी आहे अशी रश्मी म्हणजे म्हणजे माझा आणि सुरेशविषयी संशय घेत होती बघ. माझ्याविषयी तर म्हणजे माझ्या मनात तर काहीच नाही आहे, पण तिच्या नवऱ्याला भांडत होती आणि मला पण लय काय बाय म्हणत होती, म्हणजे त्यामुळे मला असं दुःख होतंय बघ आई. लोक अशी म्हणत होती होय रश्मी? हा, काय बावळट झाली काय रश्मी? आता इथं आली होती फार तुझं काय म्हणतात ना, तुला बघायला आली होती चांगल्या मनाने, ही सगळं नवऱ्याला घेऊन आली होती बघायला, असं काय झालं तिला अचानकच? हा, आता बाया जाऊ दे, नको जात जाऊ तिकडं, आणि तिला फोन पण करत जाऊ नको. तिच्याविषयी काय हाय आहे तिच्या मनात तिला वाटतं वेगळं, तर जाऊ दे. माझी पोरगी काय म्हणा पहिली चुकली म्हणून काय ती चुकीची हाय वय? हा, माझ्या पोरीच्या आयुष्यात आधीच तर देवाने एवढं मोठं दुःख दिलंय आणि बरे बाया तू अजून. हा, जाऊ दे, नको रडू, रडू नको. हं? मी बोलते ते शांताबाईला फोन करून बोलते, नाही तर रश्मीला फोन करून बोलते. काय ग म्हणे, जरा विचार करत जा की चांगल्या मनाने माझी पोरगी भेटायला आलते तुला आणि तिला अशी रडून पाठवलंय म्हणे. हा, रडू नकोस, ग बस. मम्मी मम्मी तू कुणाला फोन करू नको, रश्मीला करू नको आणि शांता काकूला पण करू नको. मी मी रश्मीला पण नाही फोन करत आणि कुणालाच नाही आहे, आणि मी सगळं ऐकलं हे रश्मीला पण माहीत आहे, त्यामुळे कुणालाच फोन करू नको. मी तू तूच तू काहीच करू नको मम्मी, जाऊ दे जाऊ दे, कोणालाच काही बोलू नकोस. गप गप, रडू नको, नाही करत कुणाला फोन, जाऊ दे. कोण नसतं, कोण मैत्रीण बित्रीण कोणाची नसते बघ, तुला लय वाटत होतं. हं? आता पहिले चूक झाली म्हणून सर काय माणूस तेच चुका करत असतंय बे. काय बाया रश्मीला चांगलं समजत होते पण नाही नाही चांगले लय शांताबाई म्हणजे चांगले संस्कार, काय चांगले संस्कार दिले. आता माणूस एवढं चांगलं बोलायला हे बसायला आलं आणि कुशाल, जाऊ दे. हं? हे कर, रडू नकोस, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला करून आणते. हं? पुस डोळे पुस, मी आलेस, तुला काहीतरी खायला घेऊन येते मी. ठीक आहे आई.
रश्मी बरंच आहे की दिसते तशी नाहीये आतल्या गाठीची कुठली. आणि कच रियाचं ऑपरेशन झालंय आणि रियाच्या अशा सोबत झालंय म्हणून बघायला आली. काय सगळं नाटक होतं काय म्हणावं? हां, माझी पोरगी एवढी चांगली, दुःख लपवण्यासाठी, दुःख इसरण्यासाठी आली आणि तिला रडून पाठवली. नाही ती शांताबाईला आणि रश्मीला बोलतीस मी, थांब जरा. नाही नाही, पहिला त्या शांताबाईला फोनच करते. हो, आता रियाला टाकली मॅगी थोडीशी खायला. मॅगी झाली का नाही तिला खायला देते आणि रियाला म्हणते मी जरा जाऊन आले, फोन नाही करत. शांताबाईच्या घरी आणि रश्मीच्या घरी जाऊनच येते. काय ग म्हणेन, माझी पोरगी बोलायला आली होती आणि तिला रडून पाठवते. काय ग रश्मी म्हणेन, हां काय तुझ्या नवऱ्याला काय बोलली काय म्हणेन, सांगायचं स्पष्टपणे म्हणेन की नाही आवडत रिया तू बोललेली माझ्या नवऱ्याला. नसते माझी पोरगी बोलली. अगं तिच्या आयुष्यातच आधी लई अक्षरशः, अगं तुला माहीत नाही म्हणे किती काय काय काय. अगं रश्मी म्हणेन, ही अपेक्षा नव्हती बाई तुझ्याकडून. अगं बाई ती कोण आली? अच्छा रश्मी आलेली दिसते इकडं, आहे का नाही? नाही ये ये म्हणाव तू. हां नाही म्हणा, माझ्या पुरीला रडवते ना, आता कशाला घरी आली? थांब येऊ दे ना त्याला, चांगली बघतेस मी. काय ग रश्मी, काय राहिलंय का आमच्या घरी? काय राहिलंय का तुझं? हं? नाही काकू, मी मी रियाला भेटायला आले ना. म्हणजे रियाला भेटायचं, महत्त्वाचं बोलायचं होतं ना, त्यासाठी आले होते मी. महत्त्वाचं काम? काय महत्त्वाचं काम आहे? आता रिया तर तुझ्याच घरून आली की ग. आता एवढ्या वेळ तिकडेच होती रिया. रियाला म्हटलं कुठे चालली, तर म्हटलं रश्मीच्या घरी चालली मी रश्मीला भेटायला म्हणून सनी. तिला म्हटलं होतं नको जाऊ नको जाऊ, गोळ्या ही चालू आहे ना, टेन्शन आहे तिला लई. म्हणून म्हणली ती मला म्हणत होती माझी रश्मी बेस्ट फ्रेंड आहे, तिच्या घरी जाऊन येते जरा मन मोकळं होईल, बरं वाटेल तिला बोलून, म्हणून ती तिकडे गेली होती. आणि आता तुला काय महत्त्वाचं बोलायचं तिच्यासोबत? हं? हो काकू, म्हणजे रिया होती एवढे वेळ, पण सुरमिशा रडत होती ना आणि त्याच्यामुळे आमच्या गप्पा जास्त चांगल्या झालेल्या नाही येत आहे. त्याच्यामुळे म्हणलं मी आता 2-3 दिवसांनी जाणारच आहे ना, तर म्हणलं रियाला भेटूनच जावं म्हणून सनी मी आहे का म्हणजे कुठे रिया सांगा ना, मला भेटायचं तिला. नाही आहे रिया, गेली तिच्या सासरी गेली. हं? गेली आत्ताच गेली सासरी, आधी ते आला होता ना घेऊन गेलाय. हं? जा मग तू जा. काकू मला एवढ्या रुडली का बोलायला लागलं ते? काकू पण रिया तर आत्ताच म्हणजे गेली ना, लगेच कसं काय म्हणजे तिने काय आवरून ठेवलं होतं का? कारण मला तर काय बोलली नाही मी जाणार आहे वगैरे, मग अचानक कसं काय म्हणजे? अच्छा म्हणजे तुला म्हणायचं मी खोटं बोलते, रिया घरातच आहे पण मी खोटं बोलते हे म्हणायचं आहे का? बरोबर आहे, तुला बरोबर बोलायचं आहे, रिया घरातच आहे पण ते तू आहे ना आता तिला भेटू नकोस. हं? अगं तुला भेटायला आली होती ती, तिचं मन मोकळं करायला जरा थोडं बरं वाटेल म्हणून, आणि तू ते माझ्या पुरीला रडवलं होय. हां तुझ्या नवऱ्यावर रियावर संशय घेते का? एवढं तुझ्या नवऱ्यावर पण विश्वास नाही आहे का? आणि रियावर पण? अगं पहिले जी काही चुका झाली ना तर ती माझी पोरगी बार बार चुका नाही करणार, तिच्या कर्माची शिक्षा देवाने तिला दिली आहे आणि अजून वरून तू शिक्षा देते का? हं? तिला रडत बसली ती, माहित आहे का? अहो नाही नाही काकू, म्हणजे माझा गैरसमज झाला, तेच तेच रियाला बोलायचं आहे ना म्हणून मी लगेच आले ना, फोनच करणार होते रियाला पण तिचा फोन पण इकडे आमच्या घरीच राहिला होता, घ्यायला आलती आणि मला माहीत नव्हतं. आणि माझी माझी लई मोठी चूक झाली बघा काकू, मला भेटू दे ना रियाला, मला तिची माफी मागायची. खरंच काकू मी तुमची पण माफी मागते आणि रियाची पण मागते. तिच्याविषयी एवढं टेन्शन आहे, एवढी टेन्शनमध्ये टेन्शन तिचं म्हणजे रिलॅक्स होण्यासाठी ती माझ्याकडे आली होती गप्पा हाणायला आणि ते मला कळालंच नाही. अहो मला नाही माहीत मला काय झालं, मी तिला लई म्हणजे तिला मी काहीच बोलले नाही तसं, मी म्हणजे माझ्या नवऱ्यालाच काय बाय काय बाय बोलत होते ना, मी मी रियाला विचारा ना, मी काहीच नाही बोलली तिला.
होय, काहीच बोलली नाही वे. बरं झालं मोबाईलच्या निमित्ताने तर कळालं की जे बेस्ट फ्रेंड बेस्ट फ्रेंड माझी रश्मी बेस्ट बेस्ट फ्रेंड म्हणते ना ती, कळालं ते रश्मीचा चेहरा कसा आहे म्हणून सनी. चांगलं वरून बोलते न, पोटात किती पाप आहे म्हणून सनी. हां, कळलं ना माझ्या रियाला लवकरच कळालं तुझं रूप बघ रश्मी. नको भेटू हं? माझी पुरगी रडत बसली, तिची ती आहे ना तिच्या आयुष्यात जे दुःख आहे ना ती दुःख भोगते. अजून तू अजून एक तिला रडवलं ना, आता बास कर, आता नको रडू बाई, जाय तुझ्या तुझ्या रस्त्याने जा आणि एकामेकाला फोन पण करू नका आणि काहीच नको हं? नको एकामेकाला संशय बिंशय काहीच नको. आपलं जा तुझा तुझा संसार कर. माझ्या पुरीला जे काय असेल ना तिच्या नशिबात ते होईल हं? बघा काकू, प्लीज मी तुमची माफी मागते. मला रियाला एकदा भेटू दे ना काकू. मला मी सांगते ना माझ्याकडून चुकलं म्हणून, एकदा भेटू द्या. मी मी परत आहे ना, मी मी बोलेल ना तिला काय बोलायचं ते काकू. मम्मी, ए मम्मी, मला माहिती आहे रश्मी आली. रश्मी ये घरात, घरात आहे मी. रश्मी ये. बघ बघ माझी पोरगी, एवढं तर रडवलं तिला, काय बाय काय बाय बोलली, तिच्यावर संशय घेतला तरी बघ बिचारी. जरा बघ अगं रश्मी, लय चांगली समजत होती तुला, पण अशी निघशील असं वाटलं नाही अगं. सॉरी काकू, म्हणजे माझ्याकडून चूक झाली काकू, मला माफ करा. आधी चूक करायची आणि परत म्हणायचं सॉरी काकू. हां, आता रिया पहिली अशी वागली होती तर हां त्या शांताबाईने किती माझ्या पुरीला हाणलं होतं. एका शब्दाने बोलले का नाही? म्हटलं माझी पुरगी चुकली, हाणून दे, काय नाही. रश्मी ये ना ये. मम्मीने ना मॅगी बनवली, आपण दोघी खाऊया. रिया, मला मला माफ करा अगं. मी मी तुला उगाच म्हणजे मी तुला काय नाही म्हणले, पण म्हणजे माझ्या जे मनात होतं का नाही तुझ्याविषयी आणि सुरमिशीच्या बाबाविषयी, ते खरंच खूप खूप मोठी चूक होती अगं, गैरसमज झाला अगं. प्लीज प्लीज रिया, मला माफ कर ना. मला खरंच माहीत नव्हतं. मला आईने सांगितलं अगं आत्ता की तुझी सासू, तुझी नणंद वगैरे आदितीचं दुसरं लग्न लावून देणार आहे. म्हणजे तुझ्याविषयी एवढं सगळं दुःख आहे आणि तू ते दुःख थोडंसं दूर करून सनी माझ्याकडे आली होती, थोडं तुला बरं वाटावं म्हणून, आणि मी अजून तुला त्यातमध्ये भर पाडली. खरंच अगं रश्मी, माझ्याकडून लय मोठी म्हणजे रिया लय मोठी चूक झाली. अगं नाही नाही रश्मी, तसं काहीच नाही आहे. मला थोडंसं वाईट वाटलं, म्हणजे मला असं वाटलं की तू मागच्या गोष्टी सगळ्या विसरले आणि दाजी पण सगळं विसरले ते असं वाटलं ना मला म्हणजे. आणि खरं सांगू का की तू म्हणते ना की तुझा नवरा खरंच चांगला आहे, त्यांच्या मनात सुद्धा असं काही सुद्धा नाही अगं. आणि मला तू असं का समजते काय माहीत अगं. तुला जर तसं वाटत असेल का नाही रश्मी, तर मी खरंच मी दाजींना म्हणजे तुझ्या नवऱ्याला कधीच बोलणार नाही. ते समोर असले तरी मी कधीच बघणार सुद्धा नाही, प्रॉमिस अगं. पण मला माहीत नव्हतं की तुझ्या मनात पहिले सगळ्या गोष्टी येतील म्हणून. हे बघ रिया, तू तू असं बोलू नकोस बघ. तू जशी बोलत होती ना आता सुरमेशीच्या बाबांना, तू तसंच बोलायचं, चेष्टा मस्करी करायचं, तुम्ही बिंदास गप्पा हाना. मी मी आहे ना आता मी तुला शपथ घेऊन सांगते, मी असं काही सुद्धा मी डोक्यात नाही आणणार. प्लीज बघ, तू जर आता सुरमेशीच्या बाबांना बोलली नाही, चेष्टा मस्करी नाही केली त्यांच्यासोबत, तर मला असं वाटेल की तू मला माफ नाही केलं. अरे प्लीज ना, आपण पहिल्यासारखं बोलू, पहिल्यासारखं. हे बघ आता नंबर वगैरे घेतल्यात, भेटत जाऊ, बोलत जाऊ फोनवर. हां, तुला माहिती आहे ना माझे सासू सासरे म्हणजे सासरा चांगला आहे, पण माझी नणंद ती शालिनी सासू सगळे मला किती किती छळ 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 केला आहे त्यांनी, म्हणून थोडं टेन्शनमध्ये मी अगं माझ्या नवऱ्याला अशी बोलली. पण तुला खरंच सांगते की मला माफ कर ना अगं.
ठीक आहे, ठीक आहे रश्मी, पहिल्यासारखं बोलल मी, हं? सगळ्यांना बोलत जाईन. आणि तुला माहीत नाही ग, माझी सासू पण आदित्य म्हणजे नणंद सासू आदित्यचं दुसरं लग्न लावायचा प्रयत्न करतात, कारण मला बाळ होणार नाही ना ग, आणि त्यांना मी वारस देऊ शकत नाही आहे आणि त्याच्यामुळं मला पण त्यांचा विचार करायला पाहिजे ना. आदित्य लग्नाला तयार नाही आहेत. आदित्य म्हणतात, रिया मी तुझ्यावर प्रेम केलं तर कळपर्यंत तुझ्यावरच प्रेम करणार, तुझी जागा कोणीसुद्धा घेऊ शकणार नाही. पण मला आदित्यांना आहे ना हे सगळं सगळं म्हणजे भाग पाडायचं आहे, त्यांनी दुसरं लग्न केलंच पाहिजे. कारण मी नाही ना, मी माझ्या सासूची, सासऱ्याची, माझ्या नंदाची इच्छा नाही ना पूर्ण करू शकत. त्याच्यामुळं मला हे सगळं करायचं आहे माहिती आहे का. पण मला काय कळतच नाही आधी त्यांना कसं तयार करू लग्नाला आणि कसं मुलगी बघायला पाठवू हेच कळत नाही आहे ग. अगं काय बोलते रिया, म्हणजे आदित्य तयार नाही लग्नाला आणि तू आदित्यचं दुसरं लग्न लावून देतीये. अगं येडीबिडी झाली काय? बोलू दे ना तुझ्या सासूला नंदाला काय बोलायचं ते. सासूचं नंदाचं लय ऐकायचं नाहीये, त्यांना काय येतावा. हां अगं पण तुझा नवरा तुझ्यावर एवढा प्रेम करतोय, दुसरं लग्न करायला नको म्हणतोय आणि तू स्वतःच तुझ्या नवऱ्याचं लग्न लावून द्यायला चालली आणि सवत आणायला चालली. हां असं काय करते येड्यासारखं? लेकरू बाळ नसलं झालं म्हणून काय झालं? ते काय तुझ्या हातात आहे का? तुझ्या जे कर्माने सॉरी मला तसं म्हणायचं नाही, पण तुझ्या जे नशिबात झालं ते झालं. हां हे बघ रिया, तू ऐक, मी तुझ्या सासूसोबत नंदसोबत बोलते, मी संजनाला ओळखते मी. ते संजना तर माहिती आहे किती हे आहे ते, माहिती आहे का? ह्यांच्या सुरमेशीच्या बाबाच्या मागं लागली होती, तुला माहिती आहे ना सगळं? हं? ऐकू नको आणि आधी तिचं दुसरं लग्न लावून देऊ नको. सवत आणल्यानंतर तुला माहिती आहे काय होतं आणि काय नाही म्हणून. स्वतःच्या पायावर दगड मारून घेणार आहे का स्वतःच तू? हं? बावळसारखं उगं. अगं रश्मी, मी काय दगड मारणार मारणार आहे माझ्या पायावर सांग ना. हां देवानेच माझ्या पायावर एवढा मोठा दगड मारलाय. मी स्वतःच अक्षरशः आदू झाली पहिलंच. मला अक्षरशः बघ ना, प्रेग्नेंट झाली, सगळं व्यवस्थित पोरगं झालं होतं, मला सगळी आनंदी झाली, पण देवाने ते हिरावून घेतलं. दुसरी गोष्ट बाळ पण होणार नाहीये. मग मला सांग बरं, माझ्याकडून त्यांना काय भेटतंय सांग बरं. हां माझ्या सासूचं नंदाचं बरोबर आहे ना, त्यांच्या घरादाराला वारस नको आहे का सांग बरं? माझा स्वार्थ बघायचा का मी? त्याच्यामुळे मी आधी तिचं मी स्वतःच मुलगी बघणार आहे, कुठं असली तर बघणार आहे. मी आधी त्यांना सांगणार आहे लग्न करा म्हणून. अरे आपण कसं म्हणजे बघ ना, हां आता माझा गैरसमज झाला होता साधा की तू माझ्या नवऱ्याला बोलते म्हणून मी किती मोठी भांडणं केली आणि तू चक्क म्हणते की आधी त्याचं दुसरं लग्न लावायचं, ते पण बाळ होण्यासाठी. हां म्हणजे मला तर हे पटत नाही बाई बाय, पण बघ आता तुझ्या ह्याने, कारण मला तर असं वाटतंय तुझं डिसिजन जे आहे ते सगळं चुकीचं आहे बघ. जाऊ दे ना गं रश्मी, जाऊ दे हा विषय. हां हे बघ, तू आली ना तर आपण दुसऱ्या गप्पा मारूया ना. मी हे बघ तुझ्यासोबत बोलल्यावर मला बरं वाटतं, त्यामुळं ही विषय नको आपण. हं? बरं ठीक आहे, तुला जे बरं वाटतं ना ते. पण हे बघ रिया, माझी जर तुला कधी मदत लागली का नाही तर आहे ना खरंच मला लगेच एक फोन लाव, मी तुला आहे ना एका पायावर मदत करायला तयार आहे. आणि खरंच सॉरी, खरंच मला माफ कर, मला माहीत नव्हतं, माझा गैरसमज झाला अगं, खरं सांगते मी. पण माझी मदत लागली ना नक्की मला कॉल कर. ठीक आहे.